जेलमधुन सुटलेल्या गुंडांकडून चार लोकांना अमानुष मारहाण. पोलीस केस केली तर घरात येऊन गोळ्या घालेन, श्याम लाखे म्हणतात मला, असं सांगत जेलमधुन सुटलेल्या गुंडांकडून चौघांना अमानुष मारहाण केली आहे. इचलकरंजीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चार मुलांना अमानुष मारहाण केल्याची व्हिडिओ समोर आलाय. ह्या गुन्हेगारांनी खंडणीची मागणी करत मुलांचे अपहरण करून बंद खोलीत अमानुष मारहाण केली आहे. तरुणाच्या मानेवर पाय ठेवून लोखंडी पाईपने जबर मारहाण केल्याने तरुण गंभीर जखमी झालाय. ह्या मारहाण प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोक्यातून सुटलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्याम लाखने मारहाणीची व्हिडिओ व्हायरल केली आहे. आपली दहशत कायम राहावी ह्यासाठी व्हिडिओ व्हायरल केल्याचा तपास समोर आलेला आहे. काही जणांनी मुलांचे हातपाय धरले आणि अर्धनग्न अवस्थेत असणाऱ्या लाखे यांनी खाली झोपून त्यांच्या मानेवर पाय ठेवून दोन्ही मांड्यांवर, हातावर, पायांच्या तळ्यांवर लोखंडी पाईपने जबरी मारहाण केल्याचं ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरात एकच खळबळ माजली आहे. पोलिसांनी ह्या प्रकरणी लाखे यांच्यासह त्यांचे वडील आदर्श उर्फ आद्या, माया, सूरज यांच्यासह एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. ह्या जीवघेण्या मारहाणीत रावसाहेब प्रकाश वडर ह्यासह 4 मुलं गंभीर जखमी झालेले आहेत. अशा आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.